पहा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेले तुम्ही माय बाप हो. संभाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये, संभाजी महाराजांच्या या भूमीमध्ये आणि काय तर पवित्र अशा पावन भूमीमध्ये तुमचा आमचा जन्म झाला. 2 वर्षापासून आणि काय तर आपला समाज जागृत झालेला दिसतोय तो एका गोष्टीमध्ये लक्ष देऊन ऐका गण्या. 2 वर्षापासून माझा महाराष्ट्रातला तरुण जागा झालेला दिसतो तो एका गोष्टीमध्ये, जशी छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा होती ती वेशभूषा आजकालच्या तरुणांनी आचरणात आणण्यात लावली. दादा, छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा आचरणात आणण्यात लावली. नारदाच्या गाडीहून एक विनंती करेल गड्या, छोटा भाऊ म्हणून एक विनंती करेल, छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा आचरणात नाही आणली तरी चालेल, नाही आणली तरी चालेल, पण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जीवनामध्ये आणणं फार गरजेचं आहे. आज फक्त वेशभूषा छत्रपती शिवाजी महाराजांची करतायत मुलं. पूर्वी एक छत्रपती होते, आता गल्ली गल्लीत छत्रपती आहेत बाबा. का? दाढी माझ्या राजासारखी, मिशी माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांसारखी, कानात कुंडल माझ्या राजासारखी, कपाळाला गंध माझ्या राजासारखा, चित्र डोळ्याच्या समोर आणा. जशी छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा आहे ती वेशभूषा आणि काय तर आचरणात आणणं लावली. जशी माझ्या राजाची दाढी आहे तशीच दाढी, पाठीवर भगवत टी शर्ट, त्याच्यावर जगदंब लिहिलेलं, पुढून छातीवर लिहिलेलं राजे पुन्हा जन्माला या. सर्व छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा. पण एक सांगू, माझ्या राजानं दाढी वाढवली दादा. अरे बोललं की वाईट वाटतं, सत्य नाकारता येत नाही. माय बापा हो, लक्ष देऊन ऐका. माझ्या राजानं दाढी वाढवली, माझ्या राजानं मिशीला वाढवली, माझ्या राजानं कानात कुंडल घातली, माझ्या राजानं आणि काय तर चंद्राची कोर कपाळाला गंध लावला. पण एक लक्षात ठेवा, भगव्याचा अभिमान माझ्या राजानं केला, पण माझा राजा कधीच आणि काय तर गाडी घेऊन पोरी मागे फिरला नाही. दाढी छत्रपती शिवाजी महाराज सारखी, मिशी छत्रपती शिवाजी महाराज सारखी, अंगात भगव्या कलरचं टी शर्ट, त्याच्यावर पाठीमागून जगदंब लिहिलेलं, पुढून राजे पुन्हा जन्माला या, आणि पिस्तुल्याची गाडी कुठं तर धाब्यावर. आई रे बेमान दुनिया आई रे. अरे कदाचित छत्रपती शिवाजी महाराजांना जर हे भविष्य उद्याचं दिसलं असतं, आजचा तरुण आणि काय तर दिसला असता, आणि आजच्या तरुणाचं वागणं दिसलं असतं, तर छत्रपती शिवाजी महाराजांना पश्चाताप झाला असता की या कोणत्या गबाळासाठी मी माझ्या प्राणाचं बलिदान दिलं आणि या कोणत्या गबाळासाठी मी आणि काय तर स्वातंत्र्य मिळवून दिलं. कारण छत्रपती शिवाजी महाराजांची जी उमेद होती, ज्याच्यासाठी ज्यांनी रात्रंदिवस हाडाची काळे केली, रक्ताचं पाणी केलं, रात्रीचा दिवस केला, त्या छत्रपतीच्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलो. माय बापा हो.
गिरीशी खरी किरीटा परी लहरी भगवा ध्वज, गिरीशी खरी किरीटा परी लहरी भगवा ध्वज.
वा वा वा, एकदा आमच्या शंकरदादासाठी टाळी वाजवा का? कारण खरं सांगू, आज तुमचं आमचं हिंदू धर्मियांचं दैवत जर कोणतं असेल तर छत्रपती शिवाजी महाराज हे एकच दैवत आहे. शंकरदादा, दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती नामचे, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचे, दैवत छत्रपती. शिवनेरी शिवनेरी राजाधिपती, राजाधिपती, छत्रपती शिवाजी महाराज की. दैवत छत्रपती नामचे, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचे, दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी. क्या बात आहे. दादासाठी एकदा सुंदर टाळी वाजवा. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. आणि त्या छत्रपतींच्या भूमीमध्ये, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलो मायबाप हो. आणि आपण जर फॅशन, व्यसन या गोष्टीमध्ये जर बर्बाद होत असेल, कुठंतरी जाग्यावर येणं गरजेचं आहे. हा समाज अधोगतीच्या दिशेनं जाणारा समाज माझ्या तुकोबारायांना सहन झाला नाही.